मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षकांकरता एक मोठी बातमी. टीईटी प्रमाणपत्र माहितीशिवाय माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चे वेतन नाही, महत्वपूर्ण आदेश निर्गमित झालेले आहे. जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलला आपण सबस्क्राईब केला नसेल तर नवनवीन अपडेट मिळवण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबत अशी मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणे बंधनकारक असते बाबत सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण लातूर मार्फत दिनांक सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी महत्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की बालकांच्या मोफत सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार नियम दोन हजार नऊ मधील तरतुदीनुसार सर्वच शिक्षकांना शैक्षणिक व व्यावसायिक व शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. जे सेवेत असलेले शिक्षक आर टी ई कायदा लागू होण्यापूर्वी भरती झालेले आहेत व ज्यांना निवृत्तीपर्यंत पाच वर्षापेक्षा जास्त सेवा उरलेली आहे त्यांच्यासाठी दोन वर्षाच्या आत शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण करणे बंधनकारक असणार आहे. विहित मुदतीत शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण न केल्यास त्यांच्या सेवा तत्काळ संपुष्टात येणार आहे. अशा कर्मचाऱ्यांना सक्तीने निवृत्त केले जाणार असून जेवढे हक्काचे निवृत्ती पश्चात लाभ आहेत ते दिले जाणार आहेत. मात्र निवृत्ती लाभ मिळवण्यासाठी शिक्षकाने नियमानुसार आवश्यक सेवाकाल पूर्ण केलेला असणे आवश्यक असेल. ज्या शिक्षकांना बालकाच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊच्या नंतर नियुक्ती दिलेली आहे अशा शिक्षकांचे प्रमाणपत्र व टीईटी प्रमाणपत्र दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस पर्यंत कार्यालयास मुख्याध्यापक यांनी स्वतः उपस्थित राहून सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. सदरची माहिती सदर कार्यालयास प्राप्त झाल्याशिवाय माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चे वेतन देयक अदा करण्यात येणार नसल्याचे स्पष्ट करण्यात आलेले आहे. तसेच ज्या कर्मचारी यांनी मान्य न्यायालयात याचिका दाखल केलेली असून त्यानुसार मान्य न्यायालयाने स्थगिती दिलेली असेल तर सदर स्थगिती दिलेल्या आदेशाची प्रत सदर कार्यालयात सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. आणि याबाबतच्या इथं आपण जी आर आणि प्रमाणपत्र दाखवत आहोत. पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.